मराठवाड्यातील लातूर जिल्ह्यातील अनेक भागामध्ये बहुतांश पेरण्या ह्या संपत आलेल्या आहेत आणि गेल्या काही दिवसापासून पावसाने चकचकीत उघडीप दिलेली आहे. मे महिन्यापासून सुरुवात झालेल्या पावसाच्या ओलीवरती बहुतांश शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या खऱ्या, मात्र गेल्या काही दिवसापासून पाऊस चकाचक उघडून बसल्यामुळे शेतात पेरणी केलेल्या बियाणांचं काय होणार, पाऊस कधी पडणार, हे बियाणं पूर्ण क्षमतेने उगवणार का आणि मागील काळामध्ये पडलेल्या पावसाची ओल जमिनीमध्ये किती दिवस टिकून राहणार, अशा अनेक पद्धतीचे प्रश्न सध्या शेतकऱ्याच्या मनामध्ये तयार होत आहेत. हे पेरलेल्या जमिनीची अशी परिस्थिती आहे सध्याच्या काळात आणि गेल्या काही दिवसापासून या ठिकाणी फक्त कोरडे वारे वाहू लागलेले आहेत. आकाशात ढगांची परिस्थिती अशी उन्हाळ्यासारखी चकाचक झालेली आहे. अनेक शेतकऱ्यांना आता चिंता लागलेली आहे की आहे ती ओल जमिनीमध्ये किती काळ टिकून राहील आणि या ओलीवरती हे पीक जमिनीच्या वरती उगून येईल का आणि आता आपल्या भागामध्ये पाऊस नेमका कधी पडेल, पडला तर किती पडेल आणि तो ह्या पिकांना तारणार का, असे एक ना अनेक प्रश्न सध्या पेरणी झालेल्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये तयार होत आहेत. आणि हे वारं दररोज अशा पद्धतीचं वारं सुटलेलं आहे आणि हे वारं सुटल्यामुळे शेतकऱ्याच्या मनामध्ये आणखीन संभ्रम तयार झाले असून शेतकऱ्यांच्या मनामध्ये पावसाच्या बाबतीत चिंताच नाही, नुसती चिंताच लागली नाही तर पाऊस कधी पडेल या बाबतीत संभ्रमावस्था तयार झालेली आहे.